नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील सर्व प्रकारच्या बैलांच्या खोंडांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंडा आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय हे कमेंट नक्की करा मित्रांनो. चला तर आपण शेती कामाची बैल असतील, शर्यतीची वासरं असतील, लहान खोंड असतील, अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. किती महिन्याचा आहे मामा ही? हे 8-9 महिन्याचं आहे. कुठलं गाव? सावं. बर बर. कुठल्या बैलाचा आहे काय माहित आहे का? गरंडे, महादा गरंडे त्यांच्या बैलाचा आहे का? सुंदर बैलाचा आहे. बर, किती किंमत सांगितली याची?
हे सांगतो 35.
सांगाय 35. काय अपेक्षा आहे मग फायनल?
फायनल 30ला द्यायचं की हो.
30ला मागते ती का ह्याला काय?
मागते ती.
कसं मागते ती?
मागते ती 25, 27, 28.
25, 27, 28ला मागते ती काय? 30,000ला द्यायचं आहे.
30ला द्यायचं.
बर बर, 30,000ला द्यायचं आहे मित्रांनो. खोंड बघू शकताय. बर, ही किती महिन्याचा आहे?
7 महिने.
7 महिन्याचा. 7 महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. कुठलं गाव? मंगेवाडी. किती सांगितले याचं? 35 सांगा. ह्याची काय मागणी होती का? 22, 23, 24ला मागते ती. कसं कसं सोडायचं मग?
30ला मोड.
30,000. मोबाईल नंबर सांगा की.
80 80 81.
80 80 81 37 30. कसं आहे? कसं आहे?
दोन दाते.
दोन दाती. कशाला चालू आहे आता ही?
सगळं चालू आहे, गाडीला बिडीला सगळं.
गाडीला बिडीला सगळ्याला. कुठलं गाव मामा? कुठलं गाव? गाव सांगोल्याचं.
आम्ही सांगोली.
शेती कामाला आहे मित्रांनो, दोन दाते बघू शकताय. आवताला गाडीला सगळ्याला चालू आहे. काय सांगितलं याचं?
चालू आहे, सौदा चालू आहे.
कितीला मागते ती?
त्याच्या जावा की.
कितीला मागते ती?
त्यांना विचारा. जाऊ जाऊ मोर.
व्यवहार चालू आहे मित्रांनो. कितीला मागते ती?
16ला मग.
16ला. मग काय अपेक्षा आहे तुमची?
25ला मग.
25. ठीक आहे, 25,000ला सोडायचा मित्रांनो. 16,000ला मागणी होती, व्यवहार चालू आहे. कसा आहे दाताला?
चौसा आहे, चौसा.
चौसा. चार दाती आहे, बघू शकताय मित्रांनो. शेती कामाला आहे, चार दाती. कुठलं गाव?
बोमनाळ, आतनी तालुका.
आतनी तालुका. बर, काय किंमत सांगितली?
ते 70,000 सांग.
70,000 सांगा. आणि द्यायचं कसं?
द्यायचं 60ला.
60,000ला. हे तुमच्याकडली आहे का?
तेवढंच आहे.
हे जोड आहे, हे त्या जोडीतला आहे का? हे कसं आहे दाताला?
ते चौसाच आहे.
दाताला चौसा आहे. ह्याचं काय सांगितलं?
70 सांगाय, 60ला द्यायचं.
मग हे जोड 1,20,000ला द्यायचे आहे. 1,20,000ला जोड द्यायची आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
94 81 21 47 21.
94 81 21 47 21. कसे आहेत दाताला?
एक दात लावला, एक बंद.
कुठल्यानं दात लावलाय?
त्यानं दात लावला.
ते आता दात लावलाय आणि ही दोन दाती आहे का?
लावला नाही.
लावला ना, ते आदत आहे.
सगळ्याला दुसऱ्याला ओके गाडीला
ही दोन दाती आहे मित्रांनो आणि ही आदत आहे. शेती कामाला चालू आहे ती दोन्ही पण, बघू शकताय. कुठलं गाव?
बोमनाळ, बोमनाळ, बोमनाळ.
बोमनाळ. कुठं आलं?
अथणी तालुका, जिल्हा बेळगाव.
आतनी तालुका. बरं, काय सांगितलं जोडीचं?
जोडीचं 1.65.
1.65. कशी मागते जोड?
लाखाला मागतायत, वर 20ला मागतायत.
लाखाला 1,20,000ला मागणी होते. तुमची काय अपेक्षा आहे?
आमची 1.5 लाखाला.
1.5 लाख आलं तर द्यायची. बरं, मोबाईल नंबर सांगा की.
6363 78 6727.
6363 78 6727.
Hanuman Sanadi Bomnal.
कसा आहे दाताला? चौस. शेती कामाला चालू आहे का? चार दाती मित्रांनो, शेती कामाला चालू आहे, बघू शकताय.
Hello.
काय सांगितले याचं?
35,000.
35. कुठलं गाव? आटपाडी. कसं सोडायचं फायनल? 25ला. मोबाईल नंबर सांगा की.
90 59 12 85.
90 21 59 12 85. लय मोठी बैल आज काय बाजारात दिसत नाही ती मित्रांनो, दाखवायसारखी व्हिडिओ. क्वालिटी कमी आली आज बाजार.
बसायचं आहे.
कसं मागते ती?
बैल मागते 80-85 हजार.
80-85ला. कसं आहे दाताला?
चौथा आहे.
चौसा. चार दाती मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो. 80-85ला मागते ती. काय अपेक्षा आहे मग तुमची?
आमचे 90 4.
90. कुठलं गाव?
शेटफळ.
शेटफळ. सगळ्या कामाला चालू आहे,
सगळ्या कामाला चालू.
बघू शकताय. मोठ्या मापाचा आहे, 90,000ची अपेक्षा आहे.
मोबाईल नंबर सांगा.
80 10 91 97 80.
80 10 91 97 80. 90ला द्यायचा फायनल, त्यातनं काय कमी नाही.
कमी जादा होईल तरी. 90
तरी काय मग फायनलची काय अपेक्षा आहे तुमची?
90च म्हणतो, पण बघू इकडे तिकडे करून.
90 मग म्हणताय, पण थोडंफार होतील कमी. बरोबर
नाही नाही,
बरोबर. किती वेळ येताचे भया? तिसऱ्या तिसऱ्या येताची गाय. खाली कालवड आहे काय? खाली खोंड आहे. कुठल्या बैलाचा खोंड? कोण? आंबे चिंचोलीच्या बैलाचा आहे. त्याची वंशावळ काय माहिती आहे का खोंडाची? बघू तोंडाला कसं आहे खोंड, बघू शकताय मित्रांनो. आता दूध चालू आहे का गायला? काय ह्याला पाजून सगळे ह्याला सोडताय? बरं बरं. किती महिन्याचा आहे खोंड खालचं?
दीड महिना.
1.5 महिन्याचं. काय सांगितली मग किंमत गायची आणि खोंडाची? 25 दोन्हीची. बर, दोन्हीची 25,000 किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय. खोंड पण चांगला आहे खाली. गाव कुठलं म्हणला? आंबे चिंचोली. मोबाईल नंबर सांगा की. 95 61 74 86 96. दिलं काय हो? दिलं काय?
द्यायचं.
देत आहे. किती महिन्याचा आहे?
6 महिने.
6 महिन्याचा आहे. काय किंमत सांगली याची?
22,000.
22,000. कुठलं गाव? गाव कडेगाव, कनेगाव.
कनेगाव. कनेगाव.
22,000 किंमत सांगली मित्रांनो. काय मागणी होते का याची? कशी मागते ती?
12-15 पर्यंत माग.
15 पर्यंत मागते ती. तुमची काय अपेक्षा आहे फायनल? 17-18 हजार आलं तर द्यायचं. ते बी तुमच्याकडलंच आहे. त्याचं काय सांगता?
त्याला 15,000.
त्याचं 15. कसं द्यायचं फायनल? कसं द्यायचं?
10 पद्धत देऊया.
10 पर्यंत. याची काय मागणी होते का?
होय.
कशी मागते ती?
7 8.
7-8 लाख. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
96 73 42 85
96 73 42 85 04.
04.
तर मित्रांनो, आज बाजारात काय मोठ्या मापाची म्हणजे क्वालिटीची बैल काय दिसत नाही ती खोंड पण. पुढील व्हिडिओमध्ये आपण आता जरा तिकडं खालच्या साईडला जाणार आहे, तिथं व्हिडिओ कव्हर करणार आहे. तिथं बघू काय चांगली आहे ती का, तिथं आपण व्हिडिओ कव्हर करू. तर पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला बैल बाजार. पुढील व्हिडिओमध्ये आपण मोठ्या मापाची बैल कव्हर करूया. खालच्या भागात जाऊया आता. ते आता थोडाच एरिया आपण कव्हर केला आहे. इथं काय म्हणावं अशी क्वालिटीची बैल खोंड नाही ती.